नमस्कार, रामकृष्ण हरी. वेळ तुमची साथ आमची, कमी खर्चाची शेती फायद्याची. H D agriculture treatment या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत. सध्या दहा ते बारा दिवसापासून जो पाऊस चालू होता त्याच्यानंतर अचानक दोन दिवसापासून पाऊस उघडला. त्या पावसानंतर त्या उघडलेल्या उघडीपमध्ये आपल्या टोमॅटो प्लॉटांवरती सर्वात जास्त अन्नद्रव्यांची कमतरता आपल्या प्लॉटांमध्ये दिसत आहे. त्याचं सर्वात महत्त्वाचे दोन तीन बरेचसे कारण आहेत. त्याचं पहिलं कारण म्हणजे लागवडीपासून तर आतापर्यंत केलेलं तुमचं अन्नद्रव्यांचं व्यवस्थापन. ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपल्या आपल्या प्लॉटमध्ये लागवडीपासून अन्नद्रव्यांचं व्यवस्थापन जर व्यवस्थित केलं असेल तिथं ही समस्या खूप कमी प्रमाणात आहे. आणि जिथं अन्नद्रव्यांचं व्यवस्थापनच प्रॉपर नसेल तिथं सर्वात जास्त प्लॉटांवरती अन्नद्रव्यांची कमतरता तिथं सर्वात जास्त दिसू राहिली. त्याच्यामुळे तिथं रोगाला बळी पडणं, किडीला बळी पडणं हा सर्वात जास्त प्रॉब्लेम ह्या प्लॉटांमध्ये दिसू राहिला. परिणामी प्लॉटांचा पाला खराब लवकर होणं, त्याच्यानंतर माल फुगवणीला अडचण येणं, फुलकळी सेटिंग व्हायला अडचण येणं, बऱ्याचशा सगळ्या एकंदर अडचणी या प्लॉटांमध्ये दिसत आहे. ह्याच कारणामध्ये एक परत एक सगळ्यांचा एक गोंधळ होऊ राहिला. न्यूट्रिशन डिफिशियन्सी म्हणजे जिथं अन्नद्रव्यांची कमतरताचे जे लक्षण आहे, त्याच्यानंतर त्याच्यावरती दिसणारे रोग, हे दोन्हीमध्ये ओळखण्यासाठी शेतकऱ्यांचा खूप गोंधळ होऊ राहिला. तिथं साहजिक गोष्ट आहे ती, कारण तितका वेळ निरीक्षण करून तितका वेळ आपल्याजवळ नसतो. परिणामी तिथं चुकीच्या तीव्रतेचे स्प्रे जातात, म्हणजे अर्थात तिथं जिथं गरज नसताना, कारण झाड ऑलरेडी पहिलेच वीक आहे, म्हणजे रोगप्रतिकार शक्ती झाडामध्ये कमी असल्यामुळं आपल्या प्लॉटमध्ये रोग आला ह्या विचाराने आपण त्या प्लॉटांवरती तीव्र बुरशीनाशकाचा वापर करतो किंवा किडींचा प्रादुर्भाव झाला असेल तर ठिकाणी तीव्र कीटकनाशकाचा आपण तिथं वापर करून ऑलरेडी पहिलेच झाड जर आपल्या ह्या न्यूट्रिशनचा अनबॅलन्सिंगमुळं स्ट्रेसमध्ये गेलं आहे त्याच्यावरती जर आपण तीव्रतेचं जर कीटकनाशक बुरशीनाशकाचा जर वापर केला तर झाड आणखी स्ट्रेसमध्ये जाईल. झाड सुधारण्यासाठी किंवा त्याला चांगलं रिकवर होण्यासाठी त्याला वेळ देणं गरजेचं आहे. जिथं जर आपण जर त्याला फवारणीच्या माध्यमातून जर पुन्हा जर आपण स्ट्रेस आणण्याचा प्रयत्न केला तर आपलं उत्पादनामध्ये घट होणार आणि आपल्या प्लॉटांचं पण नुकसान होणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला प्लॉट रिकवर करण्यासाठी चांगल्या चांगल्या पद्धतीनं कमी खर्चामध्ये किंवा आपल्याला प्लॉटची परिस्थिती पाहून आपल्या नियोजनाच्या हिशोबाने आपल्याला प्लॉटचं नियोजन करणं गरजेचं आहे. सर्वसाधारण सरासरी आपण अंदाज करून कीट रोग आणि खतांचं नियोजन हे प्लॅनिंग शेड्यूल तयार केलं, त्याचा जर चांगल्या पद्धतीने वापर केला तर त्याचा शंभर टक्के आपल्या प्लॉट सुधारण्यासाठी मदत होणार आहे. आता याच्यामध्ये पाऊस उघडीनंतर वेगवेगळ्या आपल्या जमिनीच्या प्रकारानुसार, आपल्या कामाच्या नियोजनानुसार, खताचं, किडीचं, रोगाचं वैयक्तिक शेड्यूलनुसार जसं जसं फॉलोअप करत असेल त्यानुसार आपल्या प्लॉटमध्ये कमी जास्त प्रमाणामध्ये हे लक्षणं तसतशी दिसत राहतात. सध्या आपल्याला या पावसाच्या उघडीपनंतर या दोन ते तीन दिवसामध्ये सर्वात जास्त फॉस्फरस, पोटॅश, मॅग्नेशियम, कॉपर असेल, नायट्रोजन असेल, याची डिफिशियन्सी सर्वात जास्त किंवा याची कमतरता सर्वात जास्त आपल्याला बघायला मिळते. त्याच्यामध्ये खोल काळी जमीन असेल किंवा काळवट जमीन असेल किंवा चुनखडीची जमीन असेल त्या ठिकाणी फेरस आणि मॅंगनीजची सर्वात जास्त आपल्याला डिफिशियन्सी बघायला मिळते. आणि याच अन्नद्रव्यांच्या कमतरतेमध्ये कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव हा एकत्रित सगळा आपल्या प्लॉटांवरती असल्यामुळं प्लॉट लवकर खराब होऊन नुकसानी वाढतात.
आता या न्यूट्रिशन डिफिशियन्सीमुळे किंवा कीट रोगांच्या प्रादुर्भावामुळे या स्ट्रेसमध्ये गेलेले प्लॉट पावसानंतर आपल्याला कसे रिकवर करता येईल, त्याच्यासाठी आपल्याला पहिला मुद्दा बघायचा आहे. त्याच्यासाठी आपल्याला मुळी डेव्हलप करणं गरजेचं आहे किंवा मुळीची चालना किंवा मुळीची वाढ होणं गरजेची आहे. या मुळीकडे जर लक्ष देऊन अर्थात जमिनीपासून आपल्याला काम करायचं आहे. मुळी जर चांगल्या प्रकारे डेव्हलप झाली तर आपण जे काम करणार त्याच्यासाठी आपल्याला चांगल्या प्रकारे झाडामध्ये रिकव्हरी मिळवण्यासाठी मदत होणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला ड्रिपमधून द्यायचं आहे मायक्रोरायझा दोनशे ग्रॅम, फुलिक ॲसिड पाचशे ग्रॅम, युरिया तीन किलो आणि झिंक सल्फेट पाच किलो हे एकरी आपल्याला ड्रिपमधून द्यायचं आहे. याच अवस्थेमध्ये आपल्याला फवारणी करायची आहे. सिलिकॉन पाचशे ग्रॅम, मिक्स मायक्रोन्यूटन अडीचशे ग्रॅम आणि बावीस टीन अडीचशे ग्रॅम हे दोनशे लिटर पाण्याला घेऊन चांगल्या प्रकारे कव्हरेज मिळेल अशा पद्धतीने घ्यायचे. मिक्स मायक्रोन्यूटन तुमचं रे रेग्युलर प्रॅक्टिसमध्ये असेल चांगल्या कंपनीचं ते वापरा, छान रिझल्ट येतील आणि आपल्या प्लॉट रिकवर होण्यासाठी मदत होणार आहे. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं मिक्सिंग करू नका किंवा या प्लॉटांना डिस्टर्ब करू नका. किमान रिकव्हरी मिळत नाही तोपर्यंत प्लॉटांची काळजी घेणं खूप गरजेची आहे. आता त्या अवस्थेमध्ये जे प्लॉट आहे ते आता सध्या नाजूक अवस्थेमध्ये, ती नाजूक अवस्था आपल्याला सांभाळून ती रिकवर करायचं आहे, त्याच्यासाठीचा हा सर्व अट्टास आहे. त्याच्यानंतरचा दुसरा डोस द्यायचा आहे आपल्याला. दुसरा डोस आपल्याला मायक्रोन्यूटन, मिक्स मायक्रोन्यूटन जे तुम्ही रेग्युलर वापरत असाल ते चांगल्या कंपनीचं, ते एकरी आपल्याला घ्यायचं आहे चार किलो. त्याच्यानंतर मॅग्नेशियम सल्फेट घ्यायचे सात किलो आणि आपल्याला त्याच्यासोबत घ्यायचे फुलविक ॲसिड. ही एकराच्या हिशोबाने आपल्याला ड्रीपमधून द्यायचं आहे. जमिनीचा प्रकार बघून पाणी व्यवस्थापनासह हे आपल्याला खताचं व्यवस्थापन पण करायचं आहे, याची सर्व शेतकऱ्यांनी काळजी घेणं गरजेचं आहे. याचबरोबर आपल्या प्लॉटांवरती किडीचा आणि रोगाचा प्रादुर्भाव जास्त होऊ नये, ते नियंत्रित राहावं, त्यासाठीचा एक आपल्याला स्प्रे घ्यायचा आहे. पॉलिटिन सी दोनशे मिली, त्याच्यामध्ये नीम असेल तीनशे मिली आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक चांगलं बुरशीनाशक म्हणून वापरायचं आहे ते मेलड्यू पाचशे ग्रॅम आपल्याला दोनशे लिटर पाण्याला घेऊन चांगल्या प्रकारे कव्हरेज मिळेल याची काळजी करून फवारणी करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला तिसरा डोस जो खताचा द्यायचा आहे, हे सगळे खताचे डोस देत असताना साधारण यांचं अंतर तीन ते चार दिवसाचं असावं, जेणेकरून रिकव्हरीसाठी त्याचा आपल्याला फायदा होणार आहे. हा तिसरा डोस आपल्याला द्यायचा आहे झिरो साठ वीस पाच किलो, त्याच्यामध्ये सल्फर घ्यायचं आहे तीन किलो आणि गुळ घ्यायचे आहे दोन किलो. हे एकरी आपल्याला हा डोस देणं गरजेचं आहे. ती झाडामध्ये जितक्या लवकर कव्हर होईल तितक्या प्रमाणामध्ये आपल्याला झाड कव्हर होण्यासाठी मदत होणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला चांगल्या प्रकारे एक अन्नद्रव्यांची फवारणी घ्यायची आहे. ती फवारणी म्हणजे चिलेटेड झिंक दोनशे ग्रॅम, चिलेटेड कॅल्शियम दोनशे ग्रॅम, मॅग्नेशियम सल्फेट चारशे ग्रॅम. त्याच्यानंतर आपल्याला इसाबियन त्याच्यामध्ये घ्यायचे चारशे मिली आणि बुरशीनाशक आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं बावीस तीन अडीचशे ग्रॅम. हे दोनशे लिटर पाण्याला घेऊन चांगल्या प्रकारे फवारणी करून घेणं गरजेचं आहे. एकंदर हा सर्व आपण हे स्प्रे शेड्यूल, हे प्लॅनिंग शेड्यूल जर प्रॉपर जर वापरलं तर याचा बेनिफिट किंवा रिकवर होण्यासाठी आपल्याला खूप चांगला फायदा होणार आहे. त्याच्यासाठी काळजीपूर्वक शेड्यूल वापरा किंवा काळजीपूर्वक प्लॅनिंग शेड्यूलचा वापर करा, जेणेकरून आपला प्लॉट रिकवर चांगला होईल आणि उत्पादनात घट होणार नाही, आपले अधिक अधिक चांगल्या प्रकारे उत्पादन राहील.
उत्पादन वाढेल. या दृष्टीने आम्ही हा सरासरी प्लॉटांच्या परिस्थितीनुसार बनवलेले प्लॅनिंग शेड्यूल आहे, याचा चांगला वापर करून घ्या. पुन्हा एकदा सांगतो की प्लॉट जर स्ट्रेसमध्ये असेल तर तिथं हेवी कीटकनाशक, बुरशीनाशकाचा वापर कमी ठेवा, जेणेकरून आपला प्लॉट रिकव्हरीसाठी फायदा होणार आहे. त्याच्यामध्ये बुरशीनाशक, कीटकनाशक आणि मायक्रोन्यूटन यांची फवारणी काळजीपूर्वक करा. हीच काळजी घेणं खूप महत्त्वाची राहील, कारण झाडाची परिस्थिती बघून जर आपण सगळं नियोजन व्यवस्थित केलं तर अतिशय चांगल्या प्रकारे आपले प्लॉट होतील, राहतील आणि उत्पादन देतील. त्याच्यामध्ये एक संत तुकाराम महाराजांचं एक प्रमाण आहे, संयम सांभाळून आगळे उत्तर द्यावे भेदी वज्रता या परी. अर्थात झाडाच्या परिस्थितीनुसार त्याच्यावरती उपाययोजना नियोजित करणं हे आवश्यक आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर, सबस्क्राईब आणि लाईक करा आणि कमेंट सेक्शनमध्ये तुमच्या काही शंका असल्या त्या जरूर लिहा. त्या शंकेचं निरसन आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. धन्यवाद.